अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील नजीक चिंचोली येथे महात्मा जोतिबा फुले जयंती उत्साहात पार पडली. यावेळी संत सावतामाळी युवा क्रांती संघटना नजीक चिंचोली यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.
नेवासा तालुक्यातील नजीक चिंचोली येथे संत सावतामाळी युवा क्रांती संघटना यांनी महात्मा जोतिबा फुले यांच्या जयंती उत्सवाचं आयोजन केलं होतं. तसेच महात्मा जोतिबा फुले यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत चैतन्य ग्रुप चांदा यांच्या डफ वाद्यानं या मिरवणुकीची शोभा वाढवली. तसेच क्रांती ज्योत सामाजिक प्रतिष्ठान संस्थेच्या वतीनं लेक वाचवा देश वाचवा हा उपक्रम राबवण्यात आलाय. यावेळी त्यांनी मुलीच्या जन्माचं स्वागत केलं. तसेच क्रांतीज्योतीचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब जावळे, कैलास धाडगे, संस्थापक अर्जुन सुसे आणि अमोल अभंग यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी अमोल अभंग आणि अर्जुन सुसे यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्यात.
आजचा जो एक सुरेख असा योग आहे, संपूर्ण जगात ज्यांनी स्त्री शिक्षण आणि स्त्री सुधारण्यासाठी जे आजीवन कार्य केलं, महात्मा जोतिबा फुले यांनाही राष्ट्रपिताची आपण पदवी जे कायमच मागत गेलो आहे, अशी यांची ही जयंती आज आहे. आणि त्यानिमित्त जी अशी भव्य दिव्य अशी मिरवणूक जी काढण्यात आली आणि त्या मिरवणुकीला आपण सर्व एकदम अतिउत्साहाने सामील झाला आणि
त्या निमित्तानं आपण आज महात्मा जोतिबा फुलेंच्या कार्याला विनम्र अभिवादन करतो. मुलगी वाचवा देश वाचवा हे जे काय अभियान चालवतो त्याचाच एक भाग म्हणून आज आपण जयंतीच्या निमित्तानं, महात्मा जोतिबा फुलेंच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी एक मुलीच्या जन्माचं स्वागत म्हणून या ठिकाणी प्राथमिक स्वरूपामध्ये सन्मान करतोय.
तसेच या कार्यक्रमास तालुका अध्यक्ष विकास काळे, अर्जुन धाडगे, कारभारी भालके, अनिल भालके, कारभारी जाधव आणि ग्रामस्थ महिला या कार्यक्रमास उपस्थित होते. तसेच शिंगवे तुकाई, हंडी निमगाव, वांबोरी येथे क्रांतीज्योत सामाजिक प्रतिष्ठानची शाखा स्थापन करण्यात आली आहे. मुलीच्या जन्माचं स्वागत करताना मुलीच्या आईनं यावेळी प्रतिक्रिया दिली आहे.
प्रतिष्ठान स्त्री जन्माच्या स्वागताचे जो काही गेल्या 5-6 वर्षापासून कार्यक्रम राबवत आहे, त्यामध्ये माझ्या मुलीचा प्रतिष्ठान ज्या वतीने जो काही सन्मान करण्यात आला आहे त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे व ही विनंती करते की स्त्रीला जन्म घेऊ द्या, तिच्या जन्माचे स्वागत करा. मुलगा हा जर वंशाचा दिवा असेल तर मुलगी ज्योत होऊन वंश उजळण्यात काम करते.
प्रतिनिधी काका नरवणे, NTV news Marathi, Nevasa.